किती हळूहळू काढायची
म्हणजे मी आहे तुषार आणि आपल्या डायरेक्ट हापूस आंब्याच्या बागेतून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सध्या आपल्या कोकणामध्ये हापूसचा सीझन जोरात चालू आहे आणि यंदा आंबासुद्धा भरपूर आहे. तर आज आपण डायरेक्ट हापूसच्या बागेत आलो आहोत. इकडे हापूस आंब्याची तोड सुरू आहे आणि आंबे पण जबरदस्त झाले आहेत आणि खूप सारे आंबे तयारसुद्धा झाले आहेत.
तयार झालं आहे म्हणून
तर बघा इकडे आता तोड सुरू आहे. हे बघा इकडे आता ही हापूस आंब्याची तोड सुरू आहे. आता आंबा दाखवा, हा आंबा तयार झाला बघा. आंबा तयार झाला म्हणजे कसं इथे आंब्याच्या देठाजवळ खड्डा पडतो, त्याच्यावरून आपल्याला समजतं की आंबा तयार झालेला आहे. हे बघा, हम्म, जबरदस्त आंबे लागलेले आहे. सगळी कलम, प्रत्येक कलमावरती आंबे आहे. यंदाचा सीझन जोरात मारणार आहे मोहिते बाबा का. हा, बघा.
मार्केटच नाही मार्केट
हापूस आंब्याचा आता सीझन साधारण पेटीचा रेट म्हटलात ना, आता पहिल्यांदा जेव्हा स्टार्ट झाली ना तेव्हा साधारण सात ते आठ हजार रुपये पेटी होती आणि आता सध्या हापूस आंबा पण भरपूर झाला आहे, त्याच्यामुळे साधारण साडेतीनच्या दरम्यान पेटी आपल्याला मिळते पिक्क्या आंब्यांची. परंतु याच्या मागे आहे ना मेहनतसुद्धा भरपूर असते. आंबा काढणं, वाहतूक आली, पेट्या भरणं, जबरदस्त मेहनत असते हापूस आंब्यामध्ये. कारण कोकणातला तुम्ही हापूस खाल्लाच असेल, एकदम चवीला तर जबरदस्त असतो. हा आता यांच्या हातात आहे, ह्याला बोलतात झेला. तर साधारण आहे ना हा आपला इकडचा रत्नागिरीचा हापूस आंबा आहे ना, पुणे, गुजरात असेल किंवा मुंबई असेल, इकडे जास्त करून एक्सपोर्ट केला जातो. आंबाच आंबा, यंदा आंबाच आंबा खायला भेटणार आहे. गड बघा, गड बघा. आणि आता काढलेला आंबा दिवसभराचा इकडे स्टोअर केलेला आहे. आता संध्याकाळी जाऊन पेटीत भरणार. काही आंब्यावरती थोडे थोडे आपले असे डाग असतात, ते साफ करावे लागतात. असे काही डाग असतात हे बघा इकडे, असे साफ थोडेसे साफ करून घ्यावे लागतात.
साफ केलं दाखवा ना, साफ केलं दाखवा ना.
हम्म, हा इकडे क्लीन केलेला आंबा आहे, इकडे थोडेसे डाग असतात. तर काही जण वाटतं तो आंबा खराब असेल, तर आंबा खराब नसतो, ते वरती फक्त स्पॉट असतात थोडेसे. फळ मोठा आहे हो, फळ जबरदस्त आहे. मस्तपैकी इकडे झोपण्यासाठी सुद्धा खाट बनवलेली आहे एकदम नॅचरली. इकडे मस्तपैकी पुट्टा टाकून मस्तपैकी सावलीत झोपून द्यायचं, वरती आंबे बघत राहायचं.
आंबे बघायचे, आंबे खायचे म्हणून.
हम्म, हम्म. कोकणचा हापूस जगात लय भारी.
बघत असेल.
तर हे बघा मंडळी, इकडे आता आपल्या हापूस आंब्याची तोड झालेली आहे.
तोड झालेली आहे म्हणून
हे बघा, हा इकडे जबरदस्त मोठं फळ आहे, साधारण अठ्ठेचाळीसचं फळ आहे. आंबा मोठा आणि अस्सल आहे. आणि हे बघा फळाची साईज बघा, अस्सल साईज आहे, अस्सल आंबा आहे. साधारण नाही म्हटलं ना साठचा आंबाच आहे, बहुतेक आंबा हा साठचं फळ दिसेल तुम्हाला. आणि बघा कसा घडाने लागलेला आहे कलम, अस्सल हापूसचं कलम. हा घड बघा, घड बघा, जबरदस्त, म्हणजे बघूनच समाधान वाटतंय बागेत आल्यावरती. असं प्रत्येक जर कलमावरती आंबा असेल ना तर खरंच म्हणजे मेहनत केल्याचं समाधान. तर आता मित्रांनो वाहतुकीला आंब्याच्या सुरुवात झाली. आपण आपल्याला भाडं लागलाय, तिकडे गाडी लावले आणि इकडे आता वाहतुकीला सुरुवात झाली आंब्याच्या. आणि वाहतूक झाल्याच्या नंतर आपल्याला संध्याकाळी आंबे सोडल्यावरती थोडे तरी आंबे आपल्याला शेटकडून खायला भेटतील अशी आमची आशा आहे.
भेटणार. बरेच दिवस बरेच दिवस नाही भेटले. हम्म, जरा हात लावा.
थांबा थांबा, चिंबूल नाही ते घेतले हो, चिंबूल.
बरेच दिवस नाही भेटले. हम्म.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला कोकणातला हापूस हा अस्सल आणि जगात प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे कारण मार्केटमध्ये खूप सारे हापूस असतात आणि फसवलं सुद्धा जातं, कारण काही लोकांना माहीत नसतं. कारण बहुतेक कोकणातला हापूस जास्त चालतो, त्याच्यामुळे सर्वजण कोणताही हापूस असतो, कर्नाटकचा असू दे, तर सगळे सांगताना तेच सांगणार की हा कोकणचाच हापूस आहे, रत्नागिरीतला हापूस आहे. पण आपण व्यवस्थितरित्या ओळखून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली ही कोकणातल्या डायरेक्ट बागेतून आपण व्हिडिओ बनवली होती. जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.